परिषदचा आज आपण ही कार्यशाळा यासाठी आयोजित केली आहे.
हा आणि ते सरले द्या. हां.
आधी कसं व्हायचं की जे जंगल आहे ते आपोआप वाढत जात होते. वर्षानुवर्षे आपण पाहिलंच आहे, जंगलामध्ये कोणी झाडं लावत नाही, पण तरीसुद्धा ते वाढत जाते. तर होतं कसं ॲक्च्युली, प्राणी जेव्हा फळं खातात तर त्यांच्या पोटामध्ये बियासुद्धा जाते. त्या बियांचं पचन होत नाही. जेव्हा ते विष्ठा करतात तेव्हा त्याच्यामध्ये त्या बिया येतात आणि झाड तयार होते. शहरामध्ये असं आपल्याला होताना दिसत नाही, कारण शहरामध्ये प्राणी तर राहिलेलेच नाही आहे. आणि सोबत जी एखाद्या जागी जर खाली जागा असली तर तिथे रोड बनून जाते किंवा कोणती इमारत तयार होते. तर त्यासाठी आपल्याला त्याची भरपाई म्हणून आपण seed ball तयार केले आहे. म्हणजे जी नैसर्गिक प्रोसेस होती ती प्रोसेस आपण आता थोड्या प्रमाणात का होईना आपण करून पाहत आहोत. आता कसं होते, आपण एखाद्या ठिकाणी गेलो, आपल्याला असं वाटते की इथे झाडाची आवश्यकता आहे. कधी आपण होते ना लग्नात वगैरे जातो, गाडी लावायला सावलीच भेटत नाही. असं वाटते की इथे जर झाड असतं तर आपली गाडी वगैरे व्यवस्थित लागली असती. तर तेवढा तर आपल्याजवळ वेळ राहत नाही प्रत्येक जागी गड्डा खोदा, झाड आणा, लावा. पण आपण हे सीड बॉल्स कॅरी करू शकतो आपल्यासोबत. बॅगमध्ये जरी आपण ठेवून दिले तर आपल्याला असं वाटलं की इथे झाडाची आवश्यकता आहे तर तिथे एक बॉल टाकून द्यायचा. जेव्हा त्याला पाणी भेटेल तेव्हा त्याच्यापासून एक रोपटं तयार होईल, रोपट्यापासून वृक्ष बनेल. तर ह्याच आपला कार्यशाळेमागचा उद्देश होता. आपण हे सीड बॉल्स आता जिथे जिथे मोकळ्यात जागा भेटेल तिथे आपण, जिथे आपल्याला वाटते की इथे झाडाची आवश्यकता आहे, पण आपल्याजवळ तेवढा वेळ नाही राहत प्रत्येक वेळेस. आपण वृक्षारोपण तर घेऊच, पण एखाद्या ठिकाणी तो बॉल टाकून द्यायचा, त्यानंतर मग त्यापासून रोपटं तयार होईल. आज आपण एक हजार बॉल्स तयार केले आहे, एक हजारपैकी शंभर का होईना पण झाडं लागली पाहिजे. तर सर्वांचे खूप खूप आभार. आपण आपल्या कार्यशाळेला मदत केली त्याबद्दल thank you.